नमस्कार, मी जीवन विटेकर. कलम तीनशे सत्तर आणि पस्तीस अ रद्द केल्याला पाच वर्ष पूर्ण झाल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून दखल घेण्यात आलेली आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी आज कलम तीनशे सत्तर आणि पासष्ट ए रद्द करण्याच्या संसदेच्या पाच वर्ष जुन्या निर्णयाचे स्मरण केले आणि हा अविस्मरणीय क्षण असल्याचं उल्लेख करून याद्वारे जम्मू आणि काश्मीर तसेच लडाखमध्ये प्रगती आणि समृद्धीच्या नव्या पर्वाची नांदी असल्याचे नमूद केले. यक्स या माध्यमावर पंतप्रधानांनी हे पोस्ट केलेले आहे. संसदेच्या कलम एक तीनशे सत्तर आणि पासष्ट ए रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचा आज पाच वर्ष पूर्ण करत आहोत, जो आपल्या देशाच्या इतिहासातील एक अविस्मरणीय क्षण आहे. जम्मू आणि काश्मीर तसेच लडाखमध्ये प्रगती आणि समृद्धीचे नवीन पर्वाची ही नांदी होती. संविधान बनवणाऱ्या महापुरुषांच्या आणि विदुषीच्या दृष्टिकोनातून संविधानाची अंमलबजावणी या तीनही ठिकाणी खऱ्या अर्थाने करण्यात आली. हे कलम रद्दबातल ठरविल्याने विकासाच्या फळापासून वंचित राहिलेल्या महिला, तरुण, मागास, आदिवासी आणि उपेक्षित समुदायांना सुरक्षित, सन्मान आणि संधी मिळाली. त्याबरोबरीने जम्मू आणि काश्मीरमध्ये अनेक दशकापासून ग्रासलेल्या भ्रष्टाचाराला आळा घालण्याची खातरजमा करण्यात आलेली आहे. Narendra Modi म्हणाले की, जम्मू काश्मीर आणि लडाख लोकांना आश्वासन देतो की आमचे सरकार त्यांच्यासाठी काम करत राहील आणि आगामी काळात त्यांच्याकडे आकांक्षा पूर्ण करेल.